नमस्कार, आपण पाहत आहात वास्तवनामा. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. खरं तर या आया बहिणींना महाराष्ट्राच्या का उतरावं लागतंय रस्त्यावर? या आया बहिणी खरोखर सुरक्षित आहेत का? आणि या सुरक्षिततेच्या मुद्द्यावरच जी महाराष्ट्रामध्ये अराजकता माजली आहे या विरोधात आज पाटण तालुक्यातली जनता रस्त्यावर उतरली आहे आणि नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत या आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहे पाटणकर दादा, आपण जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार दादा. खरं तर ही महाराष्ट्रामध्ये अराजकता माजली आहे आणि हे प्रशासन लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली हजारो बहिणींना हजारो रुपये, करोड रुपये वाटत आहे आणि एका बाजूला बहिणींचा सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर पडलेला आहे.
आज बोला.
याबाबत आपलं नेमकं म्हणणं काय आहे?
राज्य शासनाच्या वतीने सर्व बहिणींना आपण 1500 रुपये दरमाही देताय, याबद्दल अभिनंदनच आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु त्या पैशापेक्षा महिलांना सुरक्षा देणं फार महत्त्वाचं आहे. आणि सुरक्षा देत असताना झालेल्या गुन्ह्यावरती तातडीने आणि कठोर कारवाई, कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता जर झाला तर ते अधिक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करता येईल.
पालकमंत्री म्हणून पालकत्व स्वीकारण्यासाठी आपल्या विधानसभेचे जे मंत्री महोदय आहेत ते खरोखर कर्तृत्व सिद्ध आहेत का, का निष्क्रिय आहेत?
आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांच्याकडं 2 जिल्ह्यांचे पालकमंत्री आहेत. दरवेळेला प्रेसच्या पुढं काही ना काहीतरी बाब घेऊन हे समोर येत असतात, परंतु या केसच्या संदर्भात अजूनपर्यंत ते प्रेसच्या समोर आलेत का नाहीत मला तर काय माहीत नाही आहे. परंतु पेपरमध्ये तसं काय कुठं आलेलं मी काय वाचण्यात माझ्या आढळलेलं नाही आहे. आणि निश्चितपणे जर आपण या ठिकाणी विचार केला तर त्यांची निष्क्रियता या ठिकाणी ही सिद्ध झालेलीच आहे.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत आहेत एक महिला, महाराष्ट्र राज्याच्या पत्रकार संघटनेच्या पदावर कार्यरत असणाऱ्या विद्याताई मासुर्णेकर. खरं तर महिलांच्या मुद्द्यावर जेव्हा पत्रकार आवाज उठवतोय आणि हा आवाज उठवताना भाजपचा एक पदाधिकारी महिलेला अर्वाच्य भाषेमध्ये जेव्हा प्रत्युत्तर करतो, याबद्दल आपलं नेमकं म्हणणं काय आहे?
खरोखर तसं पाहिलं तर त्या महिला पत्रकाराने फक्त प्रश्न विचारला, अशी जर आमच्या वेळ आली ना सरळ थोबाड फोडलं जाईल, नंतर त्याचं उत्तर दिलं जाईल.
धन्यवाद ताई. खरोखर आज महिलांना 1500 रुपयाची गरज आहे की सुरक्षिततेची गरज आहे? आपण जाणून घेऊयात आपल्या आया बहिणींकडून की आपल्याला सुरक्षा महत्वाची आहे की 1500 रुपये महत्वाचे आहेत.
आम्हाला सरकारचे 1500 रुपये नको आहेत, त्याच्या वाटणीचे आम्हाला एक एक तलवार द्या. अशा नराधमांना जागीच शिवरायांच्या भाषेत सांगता येईल, आम्हाला समजावता येईल. आम्ही कुणाकडे न्याय मागायला येणार नाही. डायरेक्ट माझ्यावर जर तू अत्याचार केलास ना, तुझे तुकडे करायला मी रणरागिणी एकटी समर्थ आहे. कारण मला कुणाच्या न्यायाची गरज नाही, कारण न्यायदेवतेने डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे ही सगळ्यांना माहित आहे.
धन्यवाद.